आज संडे आहे आणि संडे म्हटल्यावर तुम्हाला तर माहिती आहे नॉनव्हेजचा दिवस असतो. तर आज आम्ही ना संडे स्पेशल अशी एक छानशी भाजी केलेली आहे. आता आपण ना ती भाजी काय आहे ते आता किचनमध्येच जाऊन बघूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी आज घेऊन आलेली आहे कोवळा बांबू आहे. पावसाळा आला की मी ह्या भाज्या घेऊन येत असते. तर बघा आपण आज करणार आहोत कोवळ्या बांबूची भाजी. आता कोवळ्या बांबूची भाजी ही कशामध्ये करायची ते आता आपण पाहूयात. कोवळ्या बांबूची भाजी, त्याला सीन पण असं म्हणतात. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत ना, पावसाळ्यामध्ये कशा रानभाज्या येतात आणि ज्या सुरुवातीला रानभाज्या येतात ना त्या आवर्जून खाव्यात, खूप छान लागतात. मी आता जे बांबू आणलेले आहेत ना ते कोवळे बांबू. मागच्या वर्षी पण मी रेसिपी टाकली होती, मला छान प्रतिसाद मिळाला होता कोवळ्या बांबूच्या भाजीचा. तर मी आता आशा करते की तुम्ही मला ह्या व्हिडिओला सुद्धा चांगला प्रतिसाद द्याल. चला तर मग आता आपण ना पाहूयात कोवळा बांबू पहिले कसा साफ करायचा आणि कशा प्रकारे आता मी भाजी करणार आहे ते पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे आणि कशामध्ये करणार आहे ते पण आता आपण पाहूयात. पहिले हे असं पूर्ण काढून घ्यायचं. ही नॉनव्हेजमध्ये पण करतात आणि व्हेजमध्ये पण करतात. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व साफ करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता आपण सर्व साफ करून घेऊयात. हो, आता भाजी कट करून घेऊया. हे बघा, काही काही ना बाजारामध्ये हे बांबू असे साफ करून पण येतात. हे बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व साफ करून घेऊया. हे बघा, इथे पाहू शकता अशा प्रकारे मी बारीक असं कट करून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये टाकलेले आहेत हे. आता आपण यासाठी काय काय साहित्य घेणार आहे ते मी तुम्हाला इथे दाखवते. आपण करणार आहोत कोळंबीमध्ये करणार आहोत, लागते कोळंबीमध्ये भाजी. त्यासाठी बघा काय काय घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट आहे. हे आहे वाटण कांदा खोबऱ्याचं. त्याचबरोबर इथे सर्व सुके मसाले घेतलेले आहेत, तर मीठ घेतले आणि तेल. टोमॅटो आपण घेतला असला तरी इथे मी कोकम घेतलेला आहे, कुकर घेतलेला आहे. हा कोवळा बांबू आपण कुकरमध्ये 2 ते 3 शिट्या काढून घेऊया. हा पहिले शिजून घ्यायचा असतो. हे बघा, पाहू शकता इथे मी फक्त अर्धा ग्लासच पाणी घालते. थोडंसं पाव चमचा इथे मी मीठ घेते. आता पुढची भाजीची तयारी करोस्तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होतील. पाहू शकता इथे मोठा टोप घेतलेला आहे. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. आता कांदा आपण यामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून घेतला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो घातल्यावर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट आता ना मऊ पडेपर्यंत आपण परतून घेऊया. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. इथे अर्धा चमचा मी इथे घेते. तुमची कोळंबी किती आहे आणि किती बांबू आहे त्या पद्धतीमध्ये म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही इथे वाटण घ्या. त्यामध्ये आपण आपला हा घरगुती मसाला मी बनवलेला आहे. मसाल्याच्या डब्यातले मी इथे 3 चमचे घेते मसाला. इथे हळद घेतलेली आहे, धने पावडर, गरम मसाला.
आता आपण हे सर्व मसाले असे परतून घेऊया. मसाले जळू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. मसाले आपले चांगले आता शिजलेले आहेत, ठीक आहे. तेल पण सोडले आपल्या मसाल्यांनी. त्यामध्ये मी आता कोलंबी घालून घेते. आपल्या कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपली कोळंबी पण चांगली इथे शिजल्या जाईल. कोळंबी शिजायला काही वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटांमध्ये कोळंबी चांगली शिजल्या जाते आणि तोपर्यंत आपला कुकर पण आता थंड होईल. आपण चवीप्रमाणे इथे मीठ घेऊयात. इथे मी 2-3 कोकम घेतलेले आहेत. थोडंसं ना इथे किंचितसं पाणी टाकूया. आता काय करायचं आपण इथे ठेवायचं. 5 मिनिट अशीच कोळंबी चांगली वाफेवर शिजून घेऊया आपण. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे कोळंबी आपली चांगली शिजलेली आहे. आता आम्हाला कसं भात पण करतो ना आम्ही, तर भातावर पण आम्हाला रस्सा लागतो, म्हणून मी हेच गरम पाणी आता यामध्ये घालून घेते. हे बघा, इथे शिंद आपलं कसं मस्त शिजल्या गेलेलं आहे. माझ्या चॅनलवरती जे नवीन असतील आणि व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल असते, बेलवर क्लिक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही बाजारात गेलात आणि तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये सिंग मिळाले आणि तुम्ही ते घरी घेऊन आले, तर एकाच वेळेला तर आपण एवढी भाजी करत नाही. तर तुम्हाला जर ते टिकून ठेवायचे असतील ना, तर काय करायचं, त्याचे पाणी नाही लावायचं, सिंगला पाणी नाही लावायचं, म्हणजे कोवळ्या बांबूला पाणी नाही लावायचं. ते बारीक स्लाईसमध्ये कट करायचे आणि आपलं जाडं मीठ असतं ना, ते जाडं मीठ घ्यायचं, त्याला चांगलं असं लावायचं, चोळायचं आणि पॅक बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीज म्हणजे फ्रीझरला ठेवायचं. तुम्ही ते मग 8 दिवस 15 दिवस आपण आपल्याला पाहिजे तेव्हा त्याची भाजी आपण करून खाऊ शकतो, नाही का. आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे, नाही का. थोडासा कोथिंबीर इथे पेरूयात. ही बघा, इथे आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त संडे आहे आणि पाऊस बाहेर पडतोय छान असा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता तुम्ही इथे बघा, छान अशी आपली कोवळा बांबू आणि कोळंबीची अशी छान अशी रस्सा भाजी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.